ज्याला पण माझ्या दोन पुरींची अट मान्य होईन त्याच्यावर मी माझ्या पुरींचं लग्न लावून देणार. हाय का कोण्या गावात असा ज्याला माझ्या पुरींची अट मान्य होईन?
हे बघा पोरांनो, मी तुम्हाला शेवटचं सांगते, जोपर्यंत तुम्ही लग्न करून बायका घरी आणत नाही तोपर्यंत घराकडे अजिबात फिरकायचं नाही. होईत ना आता.
ए पोरे, तुझी काय अट आहे सांग बरं आधी.
जो कोणी या दगडामध्ये एक पक्षी मारून आणेन त्याच्यासोबत मी लग्न करेन.
हा, आणि तुझी काय अट आहे पोरे?
जो कोणी जिवंत पक्षी धरून आणेन मी त्यांच्यासोबत लगीन करेन.
हा,
बायको हुलकाय लागेल आपल्याला. चल आपण बायको कुठं आहे आपण ते बघू.
हाय का कोण माझ्या पुरींवर लग्न करणार?
हाय हाय, आम्ही तयार आहे.
लगीन करायला तयार आहे?
तयार आहे.
लय दंडी आपटू नका, आधी पुरींची जी इच्छा आहे ती बघा ऐकून घ्या. ए तुझी काय अट आहे ती सांग ह्यांना.
ही माझी दोन दगड.
दगड गाडी काय?
नाही नाही, ह्या दोन दगडांनी दोन पक्षी मारून आणायचं. मान्य आहे माझी अट?
बाबा, हे आपल्याला पाखरू मारायला सांगते. मग मारू की मारतो पाखर.
हे घे दोन दगड आणि मार पक्षी.
बाबा, आपण माझे दगडायचं. हे बाबा, तू दगड, तुला ती बायको भेटल. पण कशी?
ए थांबे बाबा, ही जी दुसरी अट आहे. ए पोरे सांग तुझी अट.
जो कोणी जिवंत पक्षी धरून आणेन मी त्याच्यासोबत लगीन करेन.
हाय बाबा, इथं माझ जिवंत पक्षी आहे सांगते. बाबा, लग्न केलं मग बायको कशी भेटणार? ही जिवंत पक्षी आणाय सांगते.
पण थांबा. ए बिचुकलिया, तू मेल्याला पक्षी आणणार आहे. जर तुझा मेलेला पक्षी तुला मारताना कुणी बघितलं तर तुला ह्यांच्यावर लग्न करायला नाही भेटणार. ए तू बिचुकल्याच्या भावा, तू जिवंत पक्षी आणणार आहे. ती पक्षी कुणी बघितला नाही पाहिजे दुसऱ्या कुणी. जमतंय का?
आताच्या आत पाखलं पकडून आणतो.
जा पक्षी आणा.
आताच्या आणतो. चले बाबा. बाबा, काय लका पक्षी गाव नाही. अरे मोठी चालली दियास. इथं पण नाही, तिथं पण नाही. इथं पक्षी काय जग दिसत नाही झाडावर. हा. अरे बाबा, पाखरू पाखरू. बाबा, तिथं पाखरू आहे.
अरे उडून गेलं तर काय करायचं?
बाबा, मला तर असं वाटत तरी नाही की त्यांच्यात ते पक्षी धरून आणतात, त्यांच्यात तर इतकं धाडस पण नाहीये.
मला पण नाही वाटत त्यांच्या तितकं नॅट आहे की त्यांना पक्षी दिसन सुद्धा.
ती एवढी चतुर पण नाही वाटत. अरे बायको तर मी व्हायची. आता चल बाबा काहीतरी दुसरं नेऊ. चला आता आपण आयडिया करू, वाघच घेऊन येऊ आपण. लग्न होणार आपलं, आपण शिकार केली, त्यांच्या बाप्पान गेले नेऊ.
ओहो बाबा, बघा त्यांनी पोत्यात काय आणलं आहे.
बाई, ह्यांना एक पाखरू आणायला सांगितलं, एवढी पक्षी आणल्यात.
बाबा, मला तर असं वाटत नाही की त्या पोत्यात कुठे त्यात पाखरू आहे.
खरंय बाळा, मला पण नाही वाटत त्यात पाखरू चिमणी आहे म्हणून. रानडोकार धरून आणलेली दिसते ह्यांना. हे काय आणलं रे ह्याच्यात?
शिकार शिकार.
बाई, काय आणलं रे ह्याच्यात?
शिकार.
हे अरे असली कसली चिमणी आणली तुम्ही? काय ह्याच्यात?
चिमणी नाही शापली, शिकार गावला शिकार.
मी तर तुला चिमणी आणाय सांगितली होती, मेल्याली चिमणी का नाही आणली?
चिमणी माझ्याकडे बघत होती, मी तिच्याकडे बघत होतो, म्हणून नाही मारली.
किती हुशार आहे ही.
हा बरोबर आहे, हुशार आहे हा. ह्यानी लक्षात ठेवलं मी सांगितलेलं, चिमणीला कुणी बघितलं नाही पाहिजे.
लगेच लावतो का? हार वाघ चलो. बाई म्हणजे त्यात वाघ आहे.
वाघ? हे पुरीनो, माझा गांडू काट फुट नका, असंच आपल्याला दिप्पट जावाय पाहिजे. हे नाही नाही लावतो लगेच. ए पुरीनो जावा.
किती धाडस आहे तुम्ही वाघ धरला.
जावाय दिपाट भेटलो, खतरनाक मध्ये वाघ धरून आणलाय गाड्या. वाघ बघतो सोडून. हा हा तर मेलेलं कुत्रं आहे, मला फसवता.